सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दोन हजार एकोणतीसला जावयाला आमदार करण्यासाठी निवडणूक लढवत आहे. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. दोनशे अठ्ठावन्न माणखटाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ मलवडी तालुका माण येथे जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
हे विधानसभेचं तिकीट मागायला जात होते. लाचार. विधानसभा मानची, मतदार मानचा, माती मानची, माणसं मानची, तिकीट कुठं? तिकीट मागायला कुठं? अरे किती लाचारी. बारामतीत जाऊन पायात लोटांगण घालून तिकिटाची भीक मागता आणि त्या फलटणचं जाऊन फलटणच्या गडी खुर्चीवर आणि ही गडी पोत्यावर, तिकीट देता का महाराज, तिकीट देता का महाराज, तिकीट माग. हा स्वाभिमान, हा सन्मान, ही अस्मिता, हे महाराजांचे विचार. मग हे समजा हे तुमच्या पुढे उभं राहिलेले मान खटावचं पिल्लू, हे हे पिल्लू मान खटावचं आहे, या मातीचा स्वाभिमान घेऊन फिरतं. अरे तीन निवडणुका झाल्या, तीन निवडणुका. पहिल्या वेळी पण तिकीट मागाय गेला नाही, फकडे अपक्ष उभा राहिला, निवडून आला हा हा जयकुमार गोरे. आणि तेव्हापासून संघर्ष केला, कधीही तिकीट मागायला कुणाच्या दारात गेला नाही. अरे विश्वास संपादन केला, लोकांची सेवा केली, पक्षाची सेवा केली, नेत्यांचा विश्वास संपादन केला. आणि जेव्हा महाराष्ट्राची सगळ्यात पहिली यादी जाहीर झाली तेव्हा ह्या फकड्याचं नाव होतं, तिकीट मागायला गेला नव्हता. हे अस्मितेच्या गप्पा मारतात आणि स्वाभिमानाच्या गप्पा मारतात. अरे हे तिकीट मागायला जातात आणि मान खटावमध्ये आमदारकीचे तिकीट मागायला माणसं येतात. अरे हा फरक आहे. आणि हे अस्मितेच्या गप्पा आहे, हे सांगतात साधू साधन सूचिकतेच्या गप्पा. आणि किती माणसं काय यांच्याकडे अजेंडा आहे? माझा सवाल येत नाही. जयकुमार गोरे निवडणुकीला का उभा राहिलाय हे जयकुमार गोरेने सांगितलंय. ह्या माझ्या एकतीस गावांना पाणी द्यायचंय, राहिलेल्या एकतीस गावांना पाणी द्यायचंय. माझ्या बावन्न गावाचं काम चालू झालंय, तिथं पाणी द्यायचंय. माझी मान खटावची माणसं, मुलं देशोधडीला लागलेल्या आमच्या पिढ्या, या युवकांच्या हाताला काम द्यायचंय. म्हसवडमध्ये एम I D C मंजूर केली, ती एम I D C मला उभी करायची आहे. या तालुक्याला सन्मानानं स्वाभिमानानं उभा करायचा आहे. हा अजेंडा घेऊन जयकुमार गोरे काम करतोय. मला तुमचा अजेंडा सांगा, तुम्ही निवडणुकीला का उभं राहिला ते सांगा.
सांगा का उभा राहिले? उमेदवार तर आलाय पुढे, तुम्हाला माहितीये का? बघितलंय त्याला कधी? बघितलंय? अरे सहा वर्ष आमदार होता, बघितला कधी तुम्ही? त्याला विचारा वारुगड कुठं आहे, त्याला विचारा गरजाची वाडी कुठं आहे, त्याला विचारा मठ कुठं आहे, त्याला विचारा खंड्याची वाडी कुठं आहे, त्याला विचारा साबाचं तळ कुठं आहे, हा आणि त्याला विचारा आगणगोटा कुठं आहे. कुणाला उमेदवार, कोण उमेदवार, कुणा कशासाठी मतं देणार आहे? पण का त्याचा अजेंडा काय? त्याचा अजेंडा आहे, आत्ताच माझ्या मुलीचं लग्न झालंय आणि मला नवीन जावई आलाय आणि त्या जावईला मला आमदार करायचं आहे. मला माहिती आहे ही निवडणूक मी हरणार आहे, पण माझ्या जावयाची वाट मोकळी करायची आहे म्हणून मी निवडणूक लढतोय. केवढा मोठा अजेंडा आहे, महान आहे का नाही? असा सासरा कुठं मिळेल का? निवडणुकीला पडणार आहे हे माहिती आहे, तरी पण भविष्यात जावयासाठी वाट तयार करायची, म्हणजे ग्राउंड तयार करायचंय, गट तयार करायचंय, म्हणून मी निवडणुकीला उभा आहे. एवढा मोठा अजेंडा आहे आणि एवढा महान जावईन सासरा आहे, त्यासाठी मान खटावला वेठीला धरला आहे.